चाल बाई, स्वयंपाक झाला माय आता. भाकरी केल्या, दोन भाज्याही केल्या आणि पोळ्याही केल्या. आता खा बापा, ज्याला जे लागेन ते खा, नाही तर मग अजून भाकरीच केल्या पोळ्याच केल्या, माहीत नाही काय का एवढ्या गोष्टीवरून किती माजन झालं. मग असं आहे ना, मग म्हणजे आपलं काही चालतच नाही ना या घरात, काही चालत नाही माझ्या घरात.
काकू, अ काकू, काय केलं बा काकू? हा स्वयंपाक काय केला?
अरे कैलास, अरे आलूची भाजी केली बाबा वाटाणे टाकून, आणि एक भाजी केली तुरीच्या दाण्याची, हां, आणि भाकर केली बाबा.
काकू भाकरच केली का बा, पोळी नाही केली काय?
बाबू कैलास, पोळ्या केल्या बाबू, पण म्हणजे काहून तुला भाकर नाही आवडत काय?
अ, नाही नाही असं नाही आहे काकू, मला भाकर आवडते. पण काकू रोजच्या रोज रोजच्या रोज भाकर खाऊन इटला इटला व काकू माया जीव इटला माया जीव. कधी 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 मध्ये असं वाटते खा पोळी, हा पोळीची चव कशी आहे माहीतच नाही मला. मी शाळेत जातो की नाही, माझे सगळे मित्र की नाही डब्यात पोळी आणतात, मी एकटा भाकर नेतो. मग सगळे मला हसतात, अरे अरे याच्या डब्यात भाकर आहे, याच्या डब्यात भाकर आहे. मग मला लय वाईट वाटते व काकू, मग आम्हाला पोळी भेटलीच नाही. मग एक पोळी देता का मला आज? खाऊन पाहिजे फक्त कशी लागते तर.
बरं नाही ना मग नाही, दोन तीन पोळ्याने डब्यात चांगल्या, एका पोळीत काय होते रे एवढ्या मोठ्या पोराचं? नाही, दोन तीन पोळ्याने.
काकू काकू खरंच काय? <laughs> काकू मला माहीत आहे तू माझी लय चांगली काकू आहे, म्हणूनच तर तू माझी फेवरेट काकू आहे, फेवरेट काकू. काकू शोभा काकू की नाही मला लय हलकट बोलते, मला कधी कधीच पोळी खाऊ देत नाही. पण तुझे लग्न झाल्यापासून तू मला रोज डब्यात पोळी देतो. काकू तू लय चांगली आहे काकू, दे ना. आज मी माझ्या सगळ्या मित्राला दाखवीन की म्या बी पोळी आणली, म्या बी पोळी आणली. <laughs> काकू आजकालच्या जमान्यात कोणी भाकर खाते का बरं? हां, सगळे पोळीच खातात. पण जुन्या काळात खात होते, माझी आई सांगते की जुन्या काळात भाकरच खात होते, पण आता सगळेजण पोळी खातात काकू, आणि आम्हाला एकट्यालाच भाकर देतात.
बाबू जाऊ दे ना, अरे भाकरी अन्न आहे पोळी बी अन्नच आहे, मग घेऊन जाय पोळ्या, जाय पोळ्या घेऊन जाय आज.
हो <laughs> काकू, माझा डबा बांधून ठेवा, माझा डबा बांधून ठेव तू. आज तर लय मज्जा येईन खायले, मस्त मस्त. काकू मला दोन्ही भाज्या देजो, ते आलूची भाजी देजो आणि ही दाण्याची भाजी देजो, आणि तीन पोळ्या देजो, तीन.
हो हो देतो ना, तीन पोळ्या देतो तुले. बापा बापा कोणाला चालू आहे बापा पोळ्या वाटणं? हा कोणाला चालू आहे इथं? काय खानावळ उघडली काय पोळ्या वाटून राहिले तर? ताई काही नाही ताई, हे कैलासले कैलासले डबा बांधून राहिली होती मी. हो हो ऐकलं मी. मग भाकर दे ना त्याले, हा भाकर दे ना त्याले बाई. पोळ्या फक्त काम करणाऱ्या माणसाले आहे घरात, एक तुझ्या नवऱ्याले आणि एक माया नवऱ्याले आणि माया लेक राहिली बस. मग सगळ्याले भाकरी असतात माहिती आहे ना तुले गहू किती महाग झाले तर? हा किती महाग झाले गहू माहिती आहे ना तुले? ताई बरोबर आहे तुमचं, पण ताई लेकरू आहे, खा वाटते कधी कधी, खाऊ दे ना ताई आजच्या दिवस. हां आजचा दिवस देऊन द्या पोळी. आता मी त्याला हो म्हटलं ताई. नाही नाही नाही, जी नियम आहेत ते नियम आहेत. कैलास चुपचाप ना भाकर घेऊन जाय, समजलं ना? आणि पोळी खायसाठी आपल्या बापाची कमाई पाहिजे असते बाबू, तुझ्या बाप एक रुपया कमाई करत नाही, पण तू पोळी कसं काय मागतो?
काकू मला फक्त आजच्या दिवस पोळी दे, मला पोळी खाऊन पाहायची आहे. काहून हो काकू, ते गुड्डी आणि विलास तर पोळी खातात, मग मला काहून नाही पोळी?
तू माया लेकराचं खाणं मोजतं, माया लेकराचं खाणं मोजतं उभाऱ्या वानाच्या. तू माया लेकराचं खाणं मोजतं का रे? ओय, तू का टुकी लागत असतं का माया लेकराईवर? म्हणूनच म्हणूनच माया विल्या वाढून नाही राहिला रे आणि तू बरोबर वाढला. हं, चांगला जाडा मोठा झाला भाकर खाऊन बी, आणि माया विलू पोळी खाऊन बी बारका चिरकाच राहिला. आत्ता समजलं मला की तू टुकली लागेल असतं. अरे त्याचा बाप किती मोठ्या कंपनीत आहे, हं? आणि त्या बाप त्या बाप एक रुपया कमाई करत नाही, पागल बोळ्याचा पागल वानाचा, घरी येत नाही, त्याला बायकोची फिकर नाही, लेकाची फिकर नाही, वन वन हिंडते. अरे मी चाव मी चाव की तुम्हाला वागून राहिली. एखादी चुलती असती तर घराच्या बाहेर हाकलून दिलं असतं तुम्हाला. ते तो उपकार नाही येत रे तुम्हाला. वरून म्हणतो मला पोळी पाहिजे. अरे जे दिलं ते खाय, जे दिलं ते खाय म्हटलं. का वय कोणाला बोलून राहिली हो तू? हा, कोणाला बोलून राहिली तू? तुला काय वाटते, तुला काय वाटते? सगळा राजोटी हाती घेतला तर तू कोणाला काही बोलशील? तुया लेकराईले रोज पोया खाऊ घालतं, हा बाहेर नेऊ नेऊ त्या लेकराईले खाऊ घालता दोघं नवरा बायको. आम्ही कधी म्हणतो? आणि माया पोराले माया पोराले एक दिवस एक दिवस माया पोराले पोळी खाऊ देत नाही. या जमान्यात कोण भाकरी खाते व? कोण भाकरी खाते या जमान्यात? पण आम्हाला खाऊ घालता तुम्ही लोक. काहून? तर म्हणतात तुमच्या नवऱ्याची काही कमाई नाही आहे असं म्हणून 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 आम्हाला भाकरी खाऊ घालतं आणि तुम्ही नुसतं पोया खाता. हां, एक दिवस माझ्या पोरानं पोळी मागितली तर काय झालं हो मागितली तर? हां, आणि त्याच्या आजी आबा अजून कमाई करतात म्हटलं, समजलं ना शोभा? त्याचे आजी आबा अजून कमाई करतात, आमचा अधिकार आहे म्हटलं सासू सासऱ्याच्या कमाईवर. जेवढी सासू तू आहे ना तेवढी माई बी आहे म्हटलं. हां, मान्य आहे मला की माझ्या नवरा काम करत नाही, एक रुपया या घरात देत नाही, म्हणून काय झालं, मी या घरची मोठी सून आहे, समजलं ना? मोठी सून आहे म्हटलं मी या घरची. मोठ्या बाई फक्त मोठं होऊन नाही चालत, तर पैशाने मोठं व्हावं लागते. एक रुपया तुमचा नवरा कमाई करत नाही आणि नुसतं खा गोय गीत. आज दोघा मायरे कायचा काय खर्च नाही आहे म्हटलं, काय खर्च नाही आहे. कोणती कमाई बुड्याची, कोणती कमाई? सासरा असा काय कमावते आपला? हा, काहीच दाखवत नाही घरात. सगळं घर म्हटलं विलूच्या बाबावर चालू आहे मग सगळं घर. काहून एवढ्या मोठ्या म्हशी आहे, दुधाची कुकडे आहेत, हां रमेश किती कमाई करतात, ते कुठे गेलं? चालली मोठी स्वतःचा मोठेपणा करायला, स्वतः नवऱ्याचे गुणगान सांगायला आम्हाला. त्या म्हसाळीत काय उरते मोठ्या बाई, ज्यातलं त्यातच आटत असते, समजलं काय? त्यातल्या त्यात आटते, काही उरत नाही म्हसाळीत. माया नवऱ्याला मोठ्या कंपनीत नोकरी आहे म्हटलं, मोठ्या कंपनीत, म्हणून हे घर चालू आहे. आणि तुमची काऊन जायती मोठ्या बाई? मी चांगली राहतो तर मी नोकरीवाल्याची बायको आहो, तुमच्यासारखी भिकाऱ्याची आणि पागलची नाही आहो. काय बोलली तू मला? काय बोलली? मी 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 भिकाऱ्याची बायको, मी पागलची बायको? तुझ्या सत्यानाश केला माझ्या संसाराचा, तुझ्या पागल केलं माझ्या नवऱ्याला. काय मी कुठून आणून काय खाऊ घातलं, तुझ्या पागल केलं. माझ्या लग्न झालं त्या बाबतीत चांगले होते ते, त्यालाचे बाबा चांगले होते, एकदम अचानक कसे काय पागल झाले? तुया केलं पागल, तुया मी केलं? काय तुम्ही पागल झाले वाटते आता? हा, मी काय करू? मी नाही केलं, तुमचं नशीब फुटकं झाले, मी काय करू? हो हे माझ्या नशीब फुटकं. व व चलवा ते मी आज तुला करून आणली, मायाच तर माहीत तर मावस बहीण आहेस तू, आणि माझ्या छातड्यावर बसली. चलवा दे, निरा भिकाऱ्याची पोरगी होती तू, निरा भिकाऱ्याची. मी असा बंद केला आणि त्या मायास मायास पार गोटा पडला. मला ज्ञान शिकू राहिली चलवा दे.
तोंड सांभाळून बोला मोठ्या बाई. हां, प्रत्येकाचं नशीब अलग अलग असते. हां, मान्य आहे, मी तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहे वयानं, तिकडून बी माझी मावस बहीण आहे, तुम्हीच नाही संबंध केला, मी काही तुमचे उपकार नाही विसरली. पण मी काय करू, माझ्या नशीब चांगलं निघालं तर तुम्ही जैता मावर जैती तुमची. तुम्हाला वाटते आपला नवरा पागल आहे आणि तिचा नवरा नोकरीवाला आहे, जैती तुमची, म्हणून तुम्ही अशा करता. हं. चालले मोठे पोळी खायले, एक रुपयाची कमाई नाही आहे, शोक पाहिले तर राजा महाराजाचे आहेत. वा रे वा. खरंच ज्याचा नवरा चांगला नसला त्याच्या बायकोले लय अपमान सहन करायला लागते बाबा. म्हणून घरी इस्टेट प्रॉपर्टी नसली तर चालते, पण नवरा चांगला पाहिजे. म्हणते ज्याचा धनी नाही पास त्याच्या संसाराचा नाश.
आई आई रडू नको ना आई, मला नाही पाहिजे पोळी, आई रडू नको ना.
काय गलती आहे बाबू तुझी, ती काय गलती आहे की तुझ्या मायापोटी जन्म घेतला? बाबू कैलास, तुझ्या बाप पागल आहे, कमाई करत नाही, इकडे तिकडे हिंडते, म्हणून लोक आपल्याला हलकट पाहतात, हलकट बोलतात. तर तू चांगला शिक, चांगला मोठा साहेब होय, चांगली कमाई कर.
हो आई, हो रडू नको आई, मी चांगला शिकीन, मोठा साहेब होईन, मी त्यानंतर कधीच पोळी नाही मागीन आई, कधीच काहीच नाही मागीन, तू रडू नको नाही.
ताई रडू नका ताई, जाऊ द्या ना आता. माहित आहे ना तुम्हाला कसा स्वभाव आहे त्या शोभाताईचा, तर काल मला रडवलं, आज तुम्हाला रडवलं. पण तुम्हाला सांगतो ताई, याची याची पद्म ताई लय भरून द्या लागतील लय. म्हणते या हातानं करणं या हातानं भरणं, जशी करणी तशी भरणी. आपल्या दोघीचे मन दुखतात त्या ताईले लय भरून द्या लागीन, ताई लय भरून द्या लागीन. अव ते जेव्हा भरीन तेव्हा भरीन, आता तर आपल्याला भरा लागून राहिलं. आशा तू हुशार होय, माया पाहून तू हुशार होय, तू आजकालची पोरगी आहेस, तू हिच्या जाळ्यात फसू नको आशा, तू त्या संसार सावर. तुला पहिलेच सांगितलं मी, तू धड बनून राह, धड बनून. गरीबाची दुनिया नाही आहे आशा, हे गरीबाला लोक टिकू देत नाहीत, गरीबाची दुनिया नाही आहे हे. आता काय झालं व? हा काय झालं सरला? काहून रडून राहिली वर? जेव्हा पाहिलं तेव्हा रडत राहतं रडत राहतं, काय झालं हो तुले? आई तुम्हाला काहीच माहित नसते. हा शोभाताई किती बोलल्या ताईले, किती बोलल्या म्हणून त्या ताई रडून राहिले. आई तुम्ही शोभाताईले काहून काहीच काही वाईट म्हणत नाही, शोभाताईले कोणी काहीच म्हणत नाही या घरात, असं काहून काहून इतका अत्याचार अन्याय आहे या घरात? हा शो सगळं राज्य शोभाताईच्या हाती आहे, शोभाताई म्हणतील ती पूर्व दिशा आहे, असं काहून आई? हा आम्ही बी सुना आहे या घरच्या, ते ताई बी सुना आहे, एवढा मान तिले काहून? तुम्ही काहून त्या ताईच्या पुढे एक शब्दही बोलत नाही? तुम्ही काय कानकोंड आहे का त्या ताईच्या? काही खाऊन बसल्या का तुम्ही? अव पुरं घर चालवते ती, पुरं घर चालवते म्हणून तिच्या म्हटलं ऐका लागते. काय खाकघर चालवते ती? हा काय खाकघर चालवते? तुमची कमाई आहे ना, तुमची कमाई आहे ना, तुम्ही एक शब्दही बोलत ना दिली, एक शब्दही बोलत ना. तुम्हाला बोलूनच काही फायदा नाहीये, तुमचा पोरगाच खराब आहे माया नवरा. चाल रे कैलास चाल. बाई आशा मला सगळं समजते, मला समजते ती शोभा बदमाश आहे, पण आता अशी गोठ आहे बाई की तो मंदवा भलकसं दांगडं करते दारू पिऊन, काहीच्या काही काहीच्या काही शिव्या देते. आता माय बापाले लेकरं ऐकत नाहीत मोठे मोठे झाले की. आणि ती शोभा आता करून आणली त्या बाबतीत लय गरीब होती, आता भलकशी बदमाश झाली. तुला तर माहित आहे तुझ्या सासरा किती शिव्या देते तिले, फक्त मी नाही बोलत. जरासं काही बोललं की म्हणते मी चालली जाईन माझ्या मायबापाच्या घरी. असं वाटते बापा दोन सोन्यासारखे लेकरं आहेत, लेकरं उघडं पडतील म्हणून मी धाक धाक काहीच बोलत नाही.
आता पहिला प्रश्न मोठीचा, तर मोठीचा नवरा माया पोरगा पागल आहे, ते राहून राहिली माया पागल पोरापाशी, हेच लय मोठी गोठ आहे असं वाटते. जाऊ द्या, कशी का असं ना राहून तर राहिली, माया पोराचा संसार तर करून राहिली, म्हणून मी कुकूनच बोलत नाही, इकून बी नाही तिकून बी नाही. आणि आता तू तुला तुला सांगितलं बाई की तू धट राय, धट राय, बिलकुल तिला घाबरू नको. अशी घाबरून जाशील तर ती तुझ्या संसार उद्ध्वस्त करीन. भलाई मी त्या तोंडावर तिले चोपडतो, पण मला माहित आहे ते अंदरून बदमाश आहे. माय बाई मला तर बोलूच देत नाही. आता वयामाना माझ्यानं बोललेही जात नाही, पण मी त्या पाठीशी नेहमी आहे, नेहमी आहे मी त्या पाठीशी, त्याच साईड नाही मी. मला माहित आहे मी सत्याच्या बाजूनं हाव, समजलं ना? तू धट राय आणि धट बनून तिचा सामना कर. ती तिचं अजिबात चालू नको देऊ. त्या नवऱ्याला तिला काबूत करायचा प्रयत्न करून राहिली, पण तू तुझा संसार सांभाळ आशा, तू त्या संसार सांभाळ. ये व शोभाबाई, ये ये बस. माय बाई शोभाबाई आली का व? माय बाई शोभाबाई आज बरं रिकाम पण झालं व तुय. हा आज काऊन? आज काही घरचे काम धंदे नाहीत वाटते. आहो अव तुले सांगतो, सगळे काम करून आली म्हटलं. हा मग सगळे काम केले मग आली. तसं यायला भेटते का व मले? तसं यायला नाही भेटत नाही बाई. हो ना, लय कामाची आहेस बाई तू, लय कामं पुरतात व तुले. सगळ्या घरदाराचे काम एकट्याच बाईवर आहेत. किती टेन्शन आहे व तुले, पैसा आदल्याचं, कामा धंद्याचं सगळं टेन्शन. त्यात या दोन जावा नुसतं आहे ते गोई गीतात, एक काहीच कामाच्या नाहीत का व शोभाबाई? काहीच कामाच्या नाहीत त्या. हो मग हावच मी कामाची. किती टेन्शन आहे माय बाई मले, किती चालवा लागते घर, लय चालवा लागते म्हटलं, तुला सांगतो लय चालवा लागते गीता. तूच आहे बाई तर चालून राहिली, तुझ्या जागी दुसरी तिसरी कोणी असती तर आता लग पळून चालली गेली असती. खरंच तू लय चांगली आहेस स्वभावानं, किती साजरा स्वभाव आहे तुया. <laughs> आता पाय हो बाई, <laughs> मला की नाही बदमासपणा येतच नाही, तुला सांगतो. मला कोणाची दयाच येते आणि कदरच येते बाई, मला बदमासपणा कराच नाही वाटत. आता माहिती देणार नाही मी भल कशी बदमास आहे, पण तिचं तिच्यापाशी. हा मी कधीच तिले तिच्या जशी वागते की नाही माया संग, ते खराब वागते तिच्या संग, अदर चांगली वागतो. मला येतच नाही बाई बदमासपणा, काय करू, माझ्या रक्तातच नाही आहे ते. हो ना. <laughs> का व आता हे कंठी आता केली का व गयातली, सोन्याची दिसून राहिली जसं. हो आता केली. <laughs> आता केली म्हणजे म्या नाही केली, मी माझ्या मायच्या घरी गेलती की नाही, तर माझ्या मायनं मले जसं करून दिली. हो मा मायचा लय जीव आहे ना मायात, मा मायनं करून दिली मले. असं का व शोभाबाई? माय बाई सांग माय बाई, किती साजरी आहे व, किती जाडी आहे. आता तर सोनं लय महाग आहे माय बाई, तुझ्या माया एवढी जाडी कंटी बरी करून दिली व तुले. आ अ, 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 हो मग अ, माई माय काय गरीब आहे काय? अ, म- मग स- स्वतः कमाई करते म्हटलं. अ, अ, मग हं, सांग बाई, काय चदडल्या बाया आहेत व. हा कुकून ना कुकून गोट काढताच मनातली लहान बाजिंद्या बाया आहेत ते. अ, हं. अ, चाल बाई, अ, मला काही तुमच्यासारखा टाईम नाही आहे बाई बसायले. अ, तुम्हाला काय बाई, काय काम धंदे नाहीत काही नाही रिकाम्या वानाच्या. मला आता आता विलूचे बाबा येतील की नाही घरी, तर मग ते तर तैले वाढून द्या लागते. हो हं, चालली बाई मी. सांग बाई, लहान बाजिंद्या बाया आहेत की नाही, बराबर लक्ष ठेवतात. हं? लहान बाजिंद्या बाया आहेत. आता मग काय सांगू कोणाले? मग आता माझ्यासाठी सगळा कारभार आहे. मला काय मय मोठी गोट आहे सोनं करणं. यातले काही पैसे काढले, त्यातले काही पैसे काढले आणि केलं मॅ सोनं. लय मोठं सोनं करून ठेवलं मी असं. त्या बुडगीचा का ठाक लागू देतो का नाही? आणि त्या रमेशच्या बायकोला तर कधीच हाकलतो, थांब ना आता. आणि मोठी तर लढत राहते. <laughs> मग काय सगळा माल माया. हम्म. पण या बाया भल्या चबऱ्यात बरं, इकून ऐकतात आणि तिकडे जाऊन सांगून देतात. यायच्यापासून तर मला जरा सावध राहा लागेल बापा. आता लहान अज्जात आहे का ही शोभी? आता माहीत नाही का आपल्याले? का व हा काकू, आपल्याला माहीत नाही काय शोभी किती अज्जात आहे तर? आता बरंच बरं आहे बाई, ते बरंच बरं आहे. आता त्या रमेशच्या बायकोले हाकलून द्याच्या मांग आहे. कशासाठी? फक्त इस्टेटसाठी. तिले वाटते हिचा वांदा पाळला की सगळी इस्टेट नाही एकटीची. आता मोठ्या जेठाने जेठाले तर पागलच करून ठेवेला आहे. ते जेठाने तर बिचारी मुठीतच राहते. मग राहिली हे लाईनी, हे जराशी हुशार आहे, ती हिच्या मांग लागली, त्याचे कान भरते. रमेशजी तो सांग कामी आहे तर तिले बद बद कानते, इले तेच पाहिजे. इकडे येऊन फिलॅश मारते आपल्या समोर उभा वानाची चलवादी चालली मोठी. हं. नमस्कार माझ्या बहिणींनो, आपल्या चॅनलवरती तीन दिवसापासून मी एक स्टोरी टाकत आहे. तर अ, म्हणजे ही स्टोरी समोर कंटिन्यू करायची का, पुढे पुढे याचे व्हिडिओ दाखवायचे का, तुम्हाला आवडतील का असे व्हिडिओ बघायला की नाही आवडत? आवडत असतील तरी कमेंट्स करा, नसतील आवडत तरी कमेंट्स करा आणि कमेंट्स करून सांगा की मी व्हिडिओ कंटिन्यू करायची की नाही करायची. आणि लाईक करा व्हिडिओला, अजिबात लाईक नाही करत हो तुम्ही, लाईक करत जा व्हिडिओला. आम्ही खूप मेहनतने व्हिडिओ बनवतो हो ताई. लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला उद्या भेटू, पण कमेंट्स करून सांगा बरं का. तोपर्यंत काळजी घ्या, हसत राहा.